नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, नवीन गहू बाजारभाव मानवत या ठिकाणी पुणे मुंबई गहू बाजारभाव का आहे? गहू बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सरासरी गहू बाजारभाव महाराष्ट्रात महत्त्वाचे जे काही क्वालिटी आहेत, लोकल क्वालिटी असेल, शरबती गहू असेल, त्याचबरोबर अजित असेल, मुकुट असेल, या सर्व गव्हांचे बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये गहू बाजारभाव सरासरी तीस ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव गव्हाला आजच्या मितीला मिळत आहे. परंतु येत्या काही दिवसांमध्ये बाजारभाव कसा असणार आहे, कोणत्या तालुक्यात कोणत्या शहरात बाजारभाव काय आहे, याच्याविषयीची सविस्तर माहिती घेऊन आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट ज्या ठिकाणी आजचा आपल्याला गव्हाचा बाजारभाव बघायचा आहे ते मार्केट आहे अमरावती. सहाशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. अठ्ठावीसशे ते चौतीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दर अठ्ठावीस ते चौतीस रुपयापर्यंत अमरावतीमध्ये आज लोकल असेल इतर सर्व जातीच्या गव्हांना मिळाला आहे. अमरावती ही गव्हासाठी प्रसिद्ध मार्केट मानलं जातं. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढच्या मार्केटचा विचार करण्याआधी सोलापूर मार्केट सातशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. एकतीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर एकतीस ते बेचाळीस रुपये लोकल असेल, शरबती असेल, अजित असेल, या सर्व जातींना सोलापूरमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढचं मार्केटचा विचार करायच्या आधी महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव आज तीस ते साठ रुपये आहे. मुंबई तेरा हजार दोनशे साठ क्विंटल आवक. महाराष्ट्रात सर्वात जास्त गहू बाजारभाव मुंबई या शहरामध्ये गेल्या एका महिन्यापासून मिळत आहे. चाळीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो बाजारभाव मुंबई शहरामध्ये तेरा हजार अशी विक्रमी आवक आली आहे. नागपूर पाचशे क्विंटल आवक आली आहे. बत्तीसशे ते छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. बत्तीस रुपये ते छत्तीस रुपये महाराष्ट्रात नागपूर शहरामध्ये आजच्या मितीला गहू मार्केट रेट आहे. कारंजा सातशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. दोन हजार पाचशे ते दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा गहू मार्केट. कारंजा गहू मार्केटमध्ये बाजारभाव गेल्या काही दिवसापासून स्थिर असल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर पुणे चारशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पुण्याचा समावेश होतो. त्यानंतर सरासरी गहू बाजारभाव रावेर दोन हजार सातशे, गंगाखेड तीन दोनशे, देऊळगाव राजा तीन पाचशे, उल्हासनगर तीन सातशे, सोलापूर चार दोनशे, पुणे पाच आठशे, नागपूर पस्तीसशे रुपये. तसेच नागपूर सव्वीसशे, हिंगणघाट सत्तावीसशे, छत्रपती संभाजीनगर एकोणतीसशे, मुंबई सहा हजार, भोकरदन पंचवीसशे, मूर्तिजापूर अठ्ठावीसशे, मलकापूर चौतीसशे, दिग्रस तीन हजार, सटाणा एकतीसशे रुपये, दौंड केडगाव बत्तीसशे, निलंगा तीन हजार, उमरगा एकतीसशे, दुधनी तेहतीसशे, मुरुम एकोणतीसशे, बीड तीन हजार, अकोला बत्तीसशे, अमरावती बत्तीसशे, चिखली अठ्ठावीसशे, लासलगाव विंचूर एकोणतीसशे, श्रीरामपूर सत्तावीसशे, तुळजापूर तीन हजार, पालघर एकतीसशे, राहता सत्तावीसशे, शेवगाव सत्तावीसशे, बोदेगाव शेवगाव सत्तावीसशे, नांदगाव चौतीसशे रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आज सरासरी एकूण बाजारभावाचा विचार जर केला तर तीस रुपये ते साठ रुपये बाजारभाव होता. याविषयी आपलं मत काय कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.